मित्रांनो, किती भयानक परिस्थिती आहे पहा. अवकाळी पावसाने आता काही घटना घडत चाललेल्या आहेत. आता ही पहा ही घटना की वीज पडून बाराकीला आग लागलेली आहे.
हे बा दारातच होता.
शेतकऱ्याची कांद्याची जी बा बाराक असती तिथं कांदा साठवला जातो, तिला आग लागलेली आहे.
आवाज गेला.
तसंच आता हे बघा, एका घरावर झाड पडून मोठा भाग घरावर कोसळलेला आहे. पण भयानक परिस्थिती, घरावरती झाड एवढं मोठं पडलंय. नशिबाने जीवितहानी घडली नाही काही. अवघड परिस्थिती. अवकाळी पावसाने इतका वादळ वारा सुटला होता. मित्रांनो, निसर्ग चक्र फिरलेला आहे. काय झाले माहिती का, आता मे महिना चालू आहे आणि मे महिन्यात उन्हाळा असतो, कडक उन्हाळा असतो. पण आता परिस्थिती अशी आहे की हा अवकाळी पाऊस मे महिन्यात एवढा जोरात येतोय ना, सगळ्यांची पैतप सगळ्यांची प्रताप होई थोडी करून टाकलेली आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे मेंढपाळ वगैरे ना लोक राहतात, धनगर लोक, तर त्यांचं तर अवस्था डेंजर झाली. कारण त्यांना आता बकरं वगैरे असे लोक पावसात भिजतायत सगळीच्या सगळे, आणि ते लोक सुद्धा त्यांची अवस्था खूप डेंजर झालेली आहे या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे. आता हे माझ्या मित्राच्या घरावर बघा झाड पडले. झाड पडून खूप मोठी दुर्घटना होण्यापासून वाचलेली आहे. अवस्था डेंजर आहे सगळीकडेच. शक्यतो विजा जोरजोरात कडकडतायत, विजा पडतायत, तर त्यामुळे तुम्ही घराच्या बाहेर निघणं चुकीचं आहे. सुरक्षित ठिकाणी थांबणं खूप गरजेचं आहे. आणि शक्यतो कुणीच झाडाखाली थांबूच नका, ही विनंती आहे सगळ्यांना की झाडावर, कारण वीज पडते ती झाडावर पडते. आजपर्यंत आपण खूप ठिकाणी ऐकले की विजा पडून एवढे एवढे लोक मृत्युमुखी पडले. त्यामुळे झाडाखाली शक्यतो कोणीच थांबू नका, काळजी घ्या. पाऊस एवढा मुसळधार होता की समोरची गाडीच दिसत नव्हती, एवढा पाऊस जोरात चालू होता. आणि त्यात बघा रोडवरती पण पाणी, पुलावरती पाणी साठलेलं, सगळी झाडं रोडवर कोसळत होती. अवघड परिस्थिती होती सगळी. तात्काळ पीडब्ल्यू डी म्हणा यांनी, एम एस सी बी वाल्यांनी तुटलेल्या तारा, पीडब्ल्यू डी वाल्यांनी पडलेली रस्त्यावरची झाडे हटवली, त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली. पण अवस्था खूप डेंजर होती कालच्या पावसाने. जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रात गोंधळच घातला होता.
मित्रांनो, हे धनगर मेंढपाळ जे असतात ना, हे दूरवरून लांब लांबवरून अं, बकरी चरण्यासाठी येत असतात. विचार करा त्यांची काय अवस्था झाली असेल या अवकाळी पावसामुळे, कारण ऊन, वारा, पाऊस या डेंजर कंडिशन मध्ये त्यांना आता राहावं लागतंय. त्यांना तर पक्की घरं पण नाहीत, म्हणजे ते कसे राहत आहेत, बालात राहत आहेत. आणि या पावसाने एवढं वारं सुटलं होतं, अवस्था खूप डेंजर झाली, सगळीकडे पाणीच पाणी झाले, खूप अवघड परिस्थिती झालेली.